कर्जत मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसनं कंबर कसली असून पक्षात जोरदार इनकमिंग सुरू आहे. दरम्यान काल राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत अनेक दिग्गज नेत्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या कार्यक्रमात माथेरान नगर परिषदेसाठी थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून अजय सावंत यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. यावेळी धनगर समाज कर्जत तालुका अध्यक्ष तुकाराम आखाडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी माथेरान नागरी पतसंस्थेचे संचालक रामचंद्र ढेबे, अभिजित राणे यांनी देखील राष्ट्रवादीचं घड्याळ हाती घेतलंय. तसंच माथेरान राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहर अध्यक्षपदी स्नेहा चव्हाण यांची वर्णी लागली आहे. तर खासदार सुनील तटकरे, जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, राष्ट्रवादी महिला तालुकाध्यक्षा रंजना धुळे यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. एकूणच मतदारसंघातील तिन्ही नगरपालिका निवडणुका जिंकण्यासाठी राष्ट्रवादीनं कंबर कसली असून पक्ष संघटन वाढवण्यावर भर देत आहे. मल्हार पवार, Maharashtra News 24.